शहर व परिसरात येत्या सोमवारी 16 तारखेला पैगंबर जयंती अर्थात ईद ए मिलाद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. सोमवारी दुपारी 2 वाजता चौक मंडई येथून सालाबादप्रमाणे मिरवणूक जुलूस ए मोहम्मदीन काढण्यात येणार आहे. शहर ए खतीब हाफिज हिसामुद्दीन अशरीफ यांच्या नेतृत्वात धर्मगुरूंच्या शिष्टमंडळाने आयुक्तालयात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची दुसऱ्यांदा मंगळवारी दुपारी भेट घेतली. या बैठकीत समाजाच्या वतीने 16 तारखेला जुलूस काढण्याबाबतचा निर्णय त्यांनी सांगितला. कर्णिक यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवणार असल्याचे आश्वासन देत शांततेत पारंपरिक पद्धतीने सण साजरा करत मिरवणूक काढावी व अमन दिवसाचा संदेश द्यावा असे आवाहन केले. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वसंध्येला मुस्लिम समुदायाकडून सायंकाळी 4 वाजेच्या ऐवजी दुपारी 2 वाजता जुलूस काढण्याचा निर्णय घेतल्याचे बैठकीत सांगितले. पहिल्यांदाच हा फेरबदल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी माहिती दिली.
16 तारखेला ईद ए मिलाद सणानिमित्त जो जुलूस निघत असतो त्यानिमित्त आज माननीय पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये बैठक झाली. या अनुषंगाने 16 तारखेलाच जुलूसचं आयोजन करण्यात येणार आहे. मुस्लिम समुदायातील सर्व व्यक्तींशी बैठकीमध्ये सहभाग होता. दरवर्षी जो जुलूस असतो तो संध्याकाळी उशिरा असतो, परंतु गणेश उत्सव चालू असलेला लक्षात घेता यावर्षी जुलूसच्या वेळेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. दुपारी 2 वाजता त्याच्यापूर्वी जुलूस निघेल आणि संध्याकाळी 7पर्यंत जुलूस पूर्णतः संपला जाईल. संध्याकाळी 7 नंतर कुणीही व्यक्ती जुलूसमध्ये सहभागी होणार नाही. 7 पूर्वी सर्व संपून जाईल. तसेच याच्यासाठी काही नियम देखील करण्यात आलेले आहेत. डीजेला पूर्णपणे बंदी आहे. तसेच जुलूसमध्ये कोणतेही चारचाकी वाहन नसेल असं समुदायाकडून सांगण्यात आलं. तसेच याच्यामध्ये कुठलीही आक्षेपार्ह घोषणाबाजी करण्यात येणार नाही, परंतु 7 वाजेपूर्वीच संपूर्ण परिसर हा रिकामा करून दिला जाईल याप्रमाणे ठरण्यात आलेला आहे. सद्यस्थिती बघता संपूर्ण जुलूस मार्गावर 100 कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. सर्व मार्ग 100% कॅमेऱ्यामध्ये कव्हर करण्यात आलेला आहे. तसेच ड्रोनची देखील नजर असणार आहे.
जुलूसमध्ये डीजे बंदी राहणार असल्याचीही यावेळी हमी देण्यात आली. विसर्जन मिरवणूक मार्गावर 100 व जुलूस मार्गावर 100 असे 200 CCTV कॅमेरे पोलिसांकडून लावण्यात येणार आहे. ड्रोनद्वारे या दोन्ही मिरवणुकांवर वॉच ठेवला जाणार आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.